आर्यनंदी परिवार संचलित एज्युकेशन अँड रिसर्च फाउंडेशनतर्फे रविवार दिनांक 9 जून रोजी जैन समाजासाठी वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे.
आर्यनंदी एज्युकेशन अँड रिसर्च फाउंडेशनतर्फे 9 जून रोजी शुभमंगल सकल जैन समाज वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. प्राध्यापक प्रेमचंद मेने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आर्यनंदी परिवाराच्या रौप्य महोत्सवानिमित्त आर्यनंदी परिवार संचलित Aryanandi Education and Research Foundation आयोजित शुभमंगल सकल जैन समाज वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये श्री मारुती मंगल कार्यालय, आर्य चाणक्य नगर, ओम गर्जना चौकाजवळ, सैफूल, विजापूर रोड, सोलापूर येथे आयोजन करण्यात आले आहे.
या पत्रकार परिषदेस आर्यनंदी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष आणि मेळाव्याचे संयोजक डॉक्टर राजेश फडकुले, समितीचे सचिव बाहुबली दुरुगकर, वैभव आहेरकर, प्रवीण बुरसे आदींची उपस्थिती होती.